श्रावण सोमवारची अतिशय सुंदर कथा पूर्वीच्या काळची गोष्ट आहे एक आटपाट नगर होतं तिथे एक राजा राहत होता त्याला चार बायका होत्या राजाने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलेलं होतं पहिलीला दूध दुपते सांभाळायचं काम सांगितलेलं होतं दुसरीला स्वयंपाकाचे काम सांगितलेलं तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं काम होतं आणि चौथीला राजाची सेवा करायला सांगितले होते अशी कामं वाटून दिली होती असे बरेच दिवस चाललं पुढे पुढे बायका आपआपसात भांडू लागल्या पहिली म्हणायची तूच का मुला बाळांचं करायचं दूध दुखते तू का करू नये तर दुसरी म्हणायची हिनेच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये तर तिसरी म्हणायची मीच का स्वयंपाक करावा अशा चौघीजणी भांडू लागल्या एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेले राजा हे सारं ऐकून खूप उदात झाला त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला आणि तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला इतक्यात तिथे वशिष्ठ आले राजानं त्यांना नमस्कार केला आणि बसायला आसन दिलं वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं चेहरा फार चिंताक्रांत दिसला वशिष्ठांनी त्यांना त्याचं कारण विचारले राजाने सांगितलं मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडण होत आहेत त्या एकमेकींच्या वैरी बांधल्या आहेत आणि हे मला चांगले वाटत नाही माझे काय चुकले ते मला कळत नाही तेव्हा ऋषी म्हणाले की आपण याबद्दल इतकी चिंता करू नये आपण जाऊन याबद्दल बोलूया की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे तेव्हा ऋषी व राजा उठले आणि राणीच्या महालात गेले चारही राणींना हाका मारल्या भांडणाचे कारण विचारले राण्यांनी सांगितलं पहिले म्हणाली मीच का असं करावं मीच का दूध दुखते सांभाळावे तर दुसरे म्हणाली मीच का स्वयंपाकाचे काम करावे तिसरी म्हणाली मीच का मुलांना सांभाळावं तर चौथी म्हणाली मीच का राजाची सेवा करावी अशी सगळ्यांनी आपआपली कारणे सांगितली तेव्हा राजा म्हणाला मला यांना हीच कामे सांगावीशी वाटतात तेव्हा वशिष्ठ अंतर्ज्ञान लावतात भांडणाचे कारण शोधतात नंतर ते पहिल्या राणीकडे वळाले तिला म्हणाले अगं तुला हे दूध दुपत्याचं काम सांगितलं आहे ना त्यावर ती हो म्हणाली तर मग ऐक तू आदल्या जन्मी गाय होतीस रानात नेहमीच सरत असायचीस तिथे जवळच एक शिवलिंग होते तू भर दोन प्रहरी त्याच्यावर दुधाच्या धारा धरायचीस आणि त्यावरती अभिषेक करायचीस त्यामुळे तुझ्या ह्या जन्मात तू राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं आणि ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली आहे त्यांनी ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवराज मनी शंकरधर जसा तो सांगेल तशी तू वाघ म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा ऋषींनी तिला आशीर्वाद दिला राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिलं पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले तिला विचारलं तू का भांडतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाक करायचा याचा मला कारण सांगा ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं कारण शोधून काढलं तेव्हा ते म्हणाले आदल्या जन्मीत तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस भिक्षा मागत होतीस तेव्हा दर सोमवारी तू उपवास करायचीस भिक्षेला जायची पण पाचच घरी तू भिक्षा मागायचीस आणि त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायचीस ही भक्ती देवाला आवडली आणि त्याने म्हणून तुला राजाची राणी केलं राजाने तुला जे काम लावून दिलं ते तू चांगल्या मनाने कर सगळ्यांना जेव घाल सगळ्यांचा आत्मा तृप्त कर म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल आणि मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल असा तिला आशीर्वाद दिला आणि राणीनं ते ऐकलं आणि ती सुखासमाधानाने वागू लागली आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळाले भांडणाचं कारण विचारलं राणीनं सांगितलं ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू वांदरीन होतीस तुला मुलबाळ नव्हते तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस दर सोमवारी स्वतः तू उपवास करायचीस असा तुझा नेम होता आणि म्हणून तुला देवानं राजाची राणी केली तू दिलेल्या फळानं देवानं तुला या जन्मी मुलं दिली राजानं ती तुला सांभाळायला लावली ला ते तू आनंदाने सांभाळ सुखाने वाब यातच तुझे कल्याण होईल तुला महादेव प्रसन्न होतील असा तिला आशीर्वाद दिला राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली आता पुढे काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वळाले तिला भांडणाचं कारण विचारलं तिने सांगितलं तेव्हा ऋषी म्हणाले मागच्या जन्मी तू घार होतीस आभाळ्यात उडत होतीस त्याच्या खाली एक शिवलिंग होतं भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरायचीस म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तुला राजाची राणी केलं आणि पलंगावर बसवली जसं त्यांना तू सुख दिलंस तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषींनी चारही राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं राजाला आनंद झाला व ते दोघे तिथून निघून गेले पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण आता श्रावण सोमवारची घुलभर दुधाची कहाणी एक आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा परंतु हे घडल कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पटवली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचे सगळे दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाप पडला घरोघरीची माणसं घाबरून गेली कुणाला काही सुचेनासं झालं राजाने सांगितल्याप्रमाणे घरात कुणी दूध ठेवलं नाही वासरांना दूध पाजलं नाही मुलांना दूध दिलं नाही सगळे दूध देवळात नेलं जात गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिने घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं सुनांना खाऊ घातलं गाई वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा तृप्त केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि घुळभर दूध घेतलं आजी देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली हे महादेवा नंदिकेश्वरा राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभारात घातलं तुझा गाभारा भरला नाही माझ्या घुळभर दुधाने भरणार नाही पण मी आपली भक्तीना भावाने हे दूध तुला अर्पण करते आणि असं म्हणून राहिलेलं दूध तिने गाभाऱ्यात अर्पण केलं पूजा घेऊन मागे फिरली इकडे तर चमत्कारच झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला आणि हे पुजाऱ्यानं पाहिलं राजाला कळवलं परंतु गाभारा कसा भरला त्याचा काही केल्या पत्ता लागेना असेच पुढे आणखी दोन सोमवार झाले पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला म्हातारी आली तिने दूध टाकले त्यावेळेस गाभारा भरला राजा राजाने तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली राजाने तिला अभयवचन दिले तिने कारण सांगितलं तुझ्या आज्ञेने काय झाले वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले मोठ्या माणसांची हाय हाय माथी आली हे देवाला आवडत नाही म्हणून तुझा गाभारा भरत नाही त्याला युक्ती काय करावी असे राजाने विचारले तेव्हा आजी म्हणाली मुलं वासरांना दूध पाजावं घरोघरी सगळीकडे आनंद करावा देवाला भक्तीने पंचामृती स्नान घालावं दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल राजाने म्हतारेला सोडून दिलं आणि गावात दवंडी पिटवली पुढच्या सोमवारी राजाने पूजा केली मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतो तो काय देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला आणि त्याने म्हातारीला इनाम दिला लेखासुनांना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली तसं तुम्ही आम्ही नांदू ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद